औरंगाबाद.
या कांद्याला किती दिवसाचे कांदे आहे?
हे कांदे 3 महिन्याचे.
आणि याला कुठल्या प्रकारची फवारणी केली तुम्ही?
याला RPS 76 3 फवारण्या केल्या याच्या.
3 फवारण्या का? रासायनिक खत टाकलं कुठलं?
रासायनिक खत नाही टाकलं.
पण तरी पण एवढा रिझल्ट तुम्हाला चांगला भेटला.
हो.
याच्यानंतर तुम्ही RPS 76 वापरणार का?
हो.
RPS 76ची माहिती तुम्हाला कोणी दिली होती?
आपल्या आमच्या गावातले आहे ना निक्कम, राहुल पुरुषोत्तम निक्कम.
पुन्हा मग तुम्हाला इतर शेतकऱ्यांना काय सांगणं आहे?
काही RPS 76 औषध फवारावं,
म्हणजे चांगले रिझल्ट आहे बा एकंदरीत.
चांगला रिझल्ट येईल. तसं चालू वर्षाला बऱ्याच जणांनी फवारलं ते, त्यांचा रिझल्ट असाच असेल.